श्री जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पळसन, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. आमच्या गाण्याचे बोल आहे जय जय maharastr माझा. जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा. जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा. जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एक बनाचे भरती पाणी मातीच्या घागरी. हिम्मतीचा तटानाया तटानाया, हिम्मतीचा तटानाया, यमुनेचे पाणी माझा. जय maharastr माझा, जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा. जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा. तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देवी जिभा. सह्याद्रीचा शिव गरजतो, शिव गरजतो, सह्याद्रीचा शिव गरजतो, शिवशंभूराजा. तरी तरीतून नाद गुंजला maharastr माझा. जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा. जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा.
काळ्या छाती भरी कोरडी अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ शुभलेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निगराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा. जय जय maharastr माझा, गर्जा maharastr माझा.
जाय डॅमवर फौजदार, चल ह्या डॅमवर चल. आला आला आला, लक्ष ठेव. आला आला फौजदार, चल मध्ये.
हा फौजदार तिकडचा का भुसारी गुरुजी ज्या तिकडं घर आहे ते इकडं
नाही इकडे, हो तिकडे शिंगाडे आहे.
शिंगाडे फौजदार तिकडे राहतोय ना, तिकडं माळात राहतोय तो.
1.5 मिनिटं झालं, चल मध्ये. हा त्यालाच घ्या, त्यालाच घ्या, त्यालाच घ्या, त्यालाच, तोच घ्या रे, तोच घ्या. <laughs> तोच घ्या रे, तो तिकडचाच घ्या ना. <laughs> तो चौथीपासून खेळतो, आता सहावीला आहे.
हां हां, प्रॅक्टिस महत्त्वाची राहते.
चौथीला स्पर्धा झाल्या ह्या आणि त्याचा पाय मोडला इथं 2 ठिकाणी क्रॅक, 2 महिने बेडवरती, परत त्यांनी खेळायला सुरुवात केली.
हां हां अच्छा, हां हां हां. कसा काय पाय फ्रॅक्चर कसा काय झाला होता?
वर्गात मुलांचे त्यांच्या चौथीला होडले होडले मस्ती करत होते, एकाच्या पाठीवर हावडून बसला, त्याने असा झटका दिला ना हा फरशीवर पडला.
हां मस्ती, हां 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 बस, हां बरोबर.
2 ठिकाणी एकदम क्रॅक.
शाबास कार्तिक, 3 मिनिटं होत आले. कार्तिक 3 मिनिटं पूर्ण.
अतिशय चुरशीचा सामना चालू आहे.
कार्तिक
पळसन संघाला एकही खेळाडू अजून आऊट झालेला नाही. 3 मिनिट झाले का?
हा त्यालाच घ्या आता.
एक आताशी एक खेळाडू बाद करण्यात यश मिळालेला आहे. सर्व
कार्तिक 1 मिनिटं काढून घ्या. हा बिनधास्तपणे खेळ, 1 मिनिट राहिला.
वांगणची फायनल झाली पाहिजेत होती, जरा थोडासा तोडीला तोड होते पोरं.
हो पहिलाच सामना चांगला
<laughs> हां, गेल्या वर्षी तालुक्याला गेले, जिल्ह्याला गेले होते का?
नाही, तालुक्यापर्यंत देवलदरी जिल्ह्याला, देवलदरीचे 8वीपर्यंत आहेत ना, मोठमोठ्या होतात, पण आपले ही एक लेवल आहे.
देवलदरी. हां हां,
कार्तिक अर्धा मिनिट.
वा वा वा, बरोबर चकावला. आता दुसरी इनिंग सुरू होते. खाली बसलेले आहेत हे तोरण डोंगरी शाळेचे म्हणजेच अलंगुण केंद्र, आणि खेळणारा जे आहेत ते पळसन केंद्र, पळसन शाळेचे.
शिंगाडे शाबास कार्तिक, शाबास शाबास.
एक आऊट झालेला आहे.
अरे सरळ जा ना तुम्ही. काय रे सर, 2 पावलं तर सरळ जा ना पुढं. ए हितेश, अरे 2 पावलं तर समोर जा ना. काय तुम्ही दुर्ग्या सगळे कसे काय रे तसेच?
त्यालाच घे कार्तिक, त्यालाच घे. ए फास्ट घेणार आहे.
अरे हात पुढे केला असता तर.
इथेच घे आता.
आउट.
उघडायची ना, दाबायचा. हा, आणि लावल्यानंतर
आउट.
हा, त्यालाच घ्या, त्यालाच घ्या. त्यालाच घ्या, घे त्यालाच घे कार्तिक.
आउट. सर एकतर्फी झाली ती.
चला रे, पहिले तीन चला. ए इथे नीट खेळणार या. शिंगाडे एक डाय मार बरं पाहू, हे यांची इच्छा आहे एक मारून. हा हा, एक मार. चल शिंगाडे एक मार. हा हा घे.
हा ते जरा अशा प्रकारे अलंगुण केंद्राने नंबर पटकावलेला आहे. तालुक्यासाठी अलगुण केंद्राची निवड झालेली आहे.